श्रीराम समर्थ. परमार्थ कसा साधेल? ज्याच्यापासून माया उत्पन्न झाली त्याला शरण जावे. त्याला शरण जाण्याच्या आड काय येते ते पहावे. कर्तेपण टाका म्हणजे शरण जाता येते. माझेपणाने मिरवता आणि अभिमान कायम ठेवता मग भगवंताला शरण कसे जाता येईल? आपण संताच्या दर्शनाला जातो आणि बायकोचे दुखणे बरे व्हावे असे म्हणतो, मग ते दर्शन खरे झाले म्हणायचे का? पोराबाळांकरता बायको करता संतांकडे नाही जाऊ. संतांनी नामस्मरण करायला सांगितले, परंतु मुलगा वाचत नाही असे पाहिले की आपली रामावरची नामस्मरणावरची श्रद्धा उडते. म्हणजे मी विषयाकरता नाम घेतो असेच झाले.